जिजाऊच्या भूमिकेत येत आहे ईश्वरी वनवे. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. होय, मी जिजाऊ बोलते. स- खूप दिवस झालं मला तुम्हाला बोलावंसं वाटलं, पण आज ती संधी चालून आली आहे. आज ती संधी चालून आहे आली आहे. मी सतत ऐकत आले की शिवबा जन्मावा दुसऱ्याच्या घरात, दुसऱ्याच्या घरात काय काय आहे याचं करण. आई, आजची आई सक्षम नाही शिवबा घडवायला? आजची आई सक्षम नाही का शिवबा घडवायला? का घाबरते ती शिवबा वाढवायला? का घाबरते ती शिवबा वाढवायला? आ- कारण ती भीते लोकां लोकांच्या हितासाठी माझ्या मुलाचा जीव का धोक्यात घालव घालू? जो भीत भीत जगतो तो कधीच मेलेला असतो, असं तिचं म्हणणं असतं. जो भीत भीत जगतो तो कधीच मेलेला असतो. पण नाही, जो मरणाशी दोन हात करतो तो कधीच मरत नाही. पण नाही, जो मरणाशी दोन हात करतो तो कधीच मरत नाही, कधीच मरत नाही. जसे की शिवबा. जिजाऊ विना अपूर्ण आहे शिवछत्रपती, जिजाऊ विना अपूर्ण आहे शिवछत्रपती, शिवछत्रपती विना अपूर्ण आहे या देशाची गती, शिवछत्रपती विना अपूर्ण आहे या देशाची गती. वाघाची आई बनायला काळीज पण वाघिणीचे लागते, वाघाची आई बनायला काळीज पण वाघिणीचे लागते. तर अम, माझे दोन शब्द इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.